एक हेक्टर बरोबर दहा हजार मीटर स्क्वेअर म्हणजे मीटर वर्ग. आता आपल्याला सूत्र आधी परिमाण पाठ करायला लागतील याच्यासाठी. आता त्याचं सूत्र काय आहे? बियाणे मात्रा ऑब्लिक रोपांची संख्या बरोबर एकूण क्षेत्र मीटर स्क्वेअर म्हणजेच मीटर वर्ग छेद बियांमधील अंतर गुणिले ओळीतील अंतर मीटरमध्ये. आता एकूण क्षेत्र एक हेक्टर आहे. एक हेक्टरचं परिमाणातून दुसऱ्या परिमाणात रूपांतर केलं तर हेक्टर मधलं रूपांतर आपल्याला इथे मीटरमध्ये दिलंय म्हणून मीटरमध्ये करायला लागेल. एक हेक्टर बरोबर दहा हजार मीटर वर्ग. आता मीटर वर्ग आपण थोड्या वेळासाठी मीटर काढून घेऊ किंवा ठेवू सुद्धा शकतो. मीटर वर्ग म्हणजे मीटर गुणिले रोपांमधील अंतर दहा मीटर म्हणजेच बियांमधील अंतर दहा मीटर गुणिले ओळींमधील अंतर दहा मीटर. आता याचा भागाकार करावा लागेल. ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या मीटरनी ह्या मीटरला घालवलं, ह्या मीटरनी ह्या मीटरला घालवलं, उत्तर आलं शंभर. म्हणजे एक हेक्टर जागेसाठी एकूण शंभर झाडे लागतील. हे आलं आपलं उत्तर.